नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मंथन राज्यस्तरीय सामान्य परीक्षा 2025चं इयत्ता पहिलीचं पेपर सोल्युशन पाहणार आहोत. तर पहिलीसाठी भाषा, गणित, इंग्रजी, बुद्धिमत्ता हे चारही विषयाचं एकच पेपर आहे. 75 प्रश्न 150 गुणासाठी, वेळ तुम्हाला दिलेला होता 1.5 तासाचा. तर आता आपण लगेचच काय करूयात, प्रश्न आणि उत्तराकडे जाऊयात. तर पहा, विभाग 1 आहे मराठी, 15 प्रश्न आहेत 30 गुणासाठी. पहा, इथे आपल्याला उतार्याचं वाचन करायचं आहे आणि त्याखाली प्रश्नांची उत्तरे पर्यायातून शोधायचे आहे. तर मुलांना उत्तरेचं वाचन तुम्ही काळजीपूर्वक करायचं आहे. आंबा भारताचे राष्ट्रीय फळ आहे, आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. आणि आंब्याला फळांचा राजा असेही म्हणतात. आंबा खूप रसाळ आणि चवदार असतो. कच्च्या आंब्याला कैरी म्हणतात. आंब्याचे झाड डेरेदार व सुंदर दिसते. आंब्याच्या फुलांना मोहोर म्हणतात. तर अशा प्रकारे मुलांना उतार्याचं वाचन आपल्याला काळजीपूर्वक करायचं आहे. तर आता पाहूयात प्रश्न. मोहोर कशाला म्हणतात? पहिला प्रश्न. तर शेवटच्या वाक्यामध्ये आपण वाचलेलं आहे, आंब्याच्या फुलांना मोहोर म्हणतात. मग पर्याय पहा, आंब्याच्या सालीला, डेरेदार झाडाला, कच्च्या कैरीला का आंब्याच्या फुलांना? तर आंब्याच्या फुलांना मोहोर म्हणतात. म्हणून 4 नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचा आहे. त्यानंतर पहा प्रश्न दुसरा, वरील उतारासंबंधी चुकीचे वाक्य कोणते? चुकलेलं वाक्य आपल्याला सांगायचं आहे. मग चारही पर्याय आपल्याला काळजीपूर्वक वाचन करायचं आहे. आंब्याचे झाड डेरेदार व सुंदर दिसते, हे बरोबर आहे. कच्च्या आंब्याला भरपूर रस असतो, आंबा खूप चवदार असतो, हे वाक्य बरोबर आहे. आंब्याला फळांचा राजा असे म्हणतात, हे देखील बरोबर आहे. मग पहा, कच्च्या आंब्याला भरपूर रस असतो असं आहे काही मध्ये वाक्य नाही. कच्च्या आंब्याला कैरी म्हणतात असं वाक्य, म्हणजे हेच विधान इथे चुकलेलं आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचा पर्याय, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा तिसरा प्रश्न, खालील शब्दगटातील पुल्लिंगी शब्दाचा पर्याय शोधा. तर आपल्याला म्हणलेलं आहे पुल्लिंगी. मग पहा, मेणबत्ती, चांदोबा, दूध, बाहुली. बाहुलीला आपण ती बाहुली म्हणतो, म्हणजे हे स्त्रीलिंग आहे. दूधला ते दूध म्हणतो आपण, म्हणजे हे काय नपुसकलिंग. चांदोबाला तो चांदोबा म्हणतो, म्हणजेच हे असणारे पुल्लिंग. आणि मेणबत्तीला आपण ती मेणबत्ती असे म्हणतो, म्हणजे हे स्त्रीलिंग आहे. मग पहा, आपण पुल्लिंगी नाम कशाने ओळखतो? तो या सर्वनामाने ओळखतो. म्हणजे 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. पहा चौथा प्रश्न, सोबतचे चित्र पहा, चित्रातील शब्दाचा अनेक वचनी शब्द पर्यायातून शोधा म्हणलेला आहे. मग पहा, चित्र कशाचं आहे? फुगा. चित्र कशाचं आहे? फुग्याचा. मग याचा अनेक वचनी काय असणार आहे? फुगा, फुगे. 1 नंबरचा पर्याय बरोबर आहे. फुगा एक वचनी आहे, फुगावे येणार नाही, हवा येणार नाही. म्हणजे फुग्याचं अनेक वचनी काय आहे? फुगे. आकारांतचं एकारांतमध्ये बदल होतं, काना असेल तर मात्रा येतं अनेक वचनीमध्ये. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, 5 ते 6 साठी सूचना, कविता वाचून त्यातील प्रश्नांची उत्तरे शोधायचं आपल्याला. तर पहा, कवितेचं वाचन आपल्याला काळजीपूर्वक करायचं आहे.
तर माझ्यासोबत तुम्ही देखील कवितेचं वाचन करायचं आहे. तांबडा रंग मातीचा, नारंगी रंग फळांचा, पिवळा रंग सूर्याचा, हिरवा रंग पानांचा, निळा रंग मोरपिसांचा, अस्मानी रंग आकाशाचा, जांभळा रंग फुलांचा, सारे रंग गोळा झाले, पांढऱ्या रंगाने गायब केले. तर पहा, अशा प्रकारे या कवितेचं आपण वाचन केलेलं आहे. तर आता पहा प्रश्न, पाचवा प्रश्न, पानांचा रंग कसा असतो? पानांचा रंग पहा कसं म्हणलेला आपल्याला हिरवा. तांबडा, हिरवा, जांभळा की निळा? तर हिरवा, 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे. पुढील प्रश्न, कवितेसंबंधी चुकीची जोडी पर्यायातून शोधा म्हणलेला आहे. नारंगी फळांचा, नारंगी रंग फळांचा बरोबर जोडी आहे. पिवळा मातीचा, पिवळा रंग सूर्याचा, पहा हेच पर्याय चुकलेला आहे, म्हणजे याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. बाकीचे पर्याय देखील आपण पाहूयात. निळा मोरपिसांचा बरोबर आहे, जांभळा फुलांचा बरोबर आहे, म्हणजे 2 नंबरचाच पर्याय चुकलेला आहे, त्यालाच तुम्हाला टिक करायचा आहे. त्यानंतर पहा सातवा प्रश्न, खालील पर्यायातून शुद्ध शब्दाचा पर्याय शोधा. देऊळ, दिवस, निळा, चिमणी. तर पहा दिवसमध्ये द ला पहिली विलांटी असते, निळामध्ये न ला पहिली विलांटी असते आणि चिमणीमध्ये च ला पहिली विलांटी आणि न बाणेचा तिथे असतो. म्हणजे तिन्ही पर्याय अशुद्ध आहेत, शुद्ध नाहीत. देऊळ हाच शब्द इथे शुद्ध आहे, म्हणून आपल्याला 1 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं होतं मुलांना. त्यानंतर पहा प्रश्न, रिकाम्या जागी योग्य पर्याय शोधा म्हणलेले. सिंहाच्या पिल्लाला डॅश म्हणतात. काय म्हणतात सिंहाच्या पिल्लाला? बछडा, शिंगरू, वासरू का छावा? तर सिंहाचा काय असतो? छावा. वाघाचा बच्चा किंवा बछडा असतो, घोड्याचं गाढवाचं शिंगरू असतं आणि गाईचं वासरू असतं. पिल्लूदर्शक शब्द आपल्याला लक्षात ठेवायचे सतत वाचनाने. त्यानंतर पहा नववा प्रश्न, पास या शब्दाचा विरोधी शब्द पर्यायातून शोधा. उत्तीर्ण, अपास, नापास का नाबाद? तर पासचा विरोधी शब्द हा नापास आहे. 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा दहावा प्रश्न, प्रश्नामध्ये रिकाम्या चौकटीत कोणते अक्षर लिहिल्यास तीनही अर्थपूर्ण शब्द तयार होतील? रिकाम्या चौकटीमध्ये एक अक्षर आपल्याला असं निवडायचं की जेणेकरून तीनही अर्थपूर्ण शब्द बनतील. तर पहा ळ जर आपण इथं घेतलं तर पाऊळ अर्थपूर्ण आहे का? नाही, म्हणजे ळ इथे येणार नाही. पाऊण अर्थपूर्ण नाही होत. पाऊस पहा अर्थपूर्ण शब्द तयार होतो, पाऊस, कापूस आणि जवस तिन्ही इथे अर्थपूर्ण शब्द तयार होतात, म्हणजे 3 नंबरचाच पर्याय बरोबर आहे. पाऊर देखील अर्थपूर्ण शब्द नसतो, म्हणजे 3 नंबरच्याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. 11वा प्रश्न, खालील वाक्यात कोणते विरामचिन्ह वापरले आहे? बागेत गुलाब, झेंडू, शेवंतीची फुले आहेत. तर पहा कोणते विरामचिन्ह दिसते आपल्याला? स्वल्पविराम आणि पूर्णविराम. मग आता पाहूयात पर्याय. प्रश्नचिन्ह आहे का इथे? नाही. उद्गार चिन्ह आहे का? नाही. स्वल्पविराम हो आहे. सर्व पर्याय बरोबर म्हणता येईल का? नाही म्हणता येणार, कारण पहा फक्त स्वल्पविराम इथे आहे, पूर्णविराम पर्यायामध्ये लिहिलेलं नाही, म्हणून आपल्याला स्वल्पविराम या पर्यायाला टिक करायचे. 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे विद्यार्थ्यांनो. प्रश्नचिन्ह अशा प्रकारचं असतं, उद्गार चिन्ह असं, स्वल्पविराम आणि पूर्णविराम. तर हे विरामचिन्ह आपल्याला समजून घ्यायचं आहे व्यवस्थित. 12वा प्रश्न, सैनिकांच्या समूहाला काय म्हणतात? सैनिकाच्या समूहाला म्हणजे समूहदर्शक शब्द आपल्याला विचारला आहे. तर पहा पर्याय, पलटण बरोबर आहे, सैनिकाच्या समूहाला पलटण म्हणतात. पथक देखील म्हणतात, संच म्हणतात का? नाही. संघ म्हणतात का? नाही. मग पहा अ आणि ब बरोबर, फक्त अ आणि अ ब बरोबर कुठे दिलेलं आहे? 1 नंबरच्या पर्यायामध्ये. म्हणजे 12व्या प्रश्नाचं तुम्हाला 1 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं होतं. डबल पर्यायाचा हा क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा 13वा प्रश्न, घोडा या प्राण्याचा निवारा कोणता? ढोली, गोठा, पागा का अंबरखाना? तर घोड्याच्या घराला पागा किंवा तबेला म्हणतात. 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे. ढोली कोणाची असते? घोबडाची. त्याचप्रमाणे पोपटाची ढोली असते. <clears throat> गाई गुरांचा गोठा असतो. हत्तीचा हत्तीखाना आणि अंबारखाना पिलखाना असतो. म्हणून आपल्याला 3 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. बाळ गंगाधर टिळक यांचे कोणते संबोधन वापरतात? राष्ट्रपिता, महात्मा, नेताजी का लोकमान? बाळ गंगाधर टिळक यांना लोकमान्य टिळक म्हणतात. लोकमान्य ही त्यांचे संबोधन आहे, म्हणून आपल्याला 4 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. सुभाषचंद्र बोस यांचं संबोधन आहे नेताजी. महात्मा गांधींचं संबोधन आहे मोहनदास करमचंद गांधी यांचं संबोधन महात्मा आहे. त्याचप्रमाणे ज्योतिबा फुले यांचं संबोधन देखील महात्माच आहे. राष्ट्रपिता देखील गांधीजींचं संबोधन आहे. त्यानंतर पाहता पुढील प्रश्न, 15वा प्रश्न पहा, मराठीतील शेवटचा प्रश्न. सदन या शब्दाचा समानार्थी शब्द पर्यायातून शोधा. घर, श्रीमंत, सारखा का सदरा? तर इथे सदन आहे, याचा अर्थ घर असा होतो. घरला सदन म्हणतात, गृह म्हणतात, आलय म्हणतात, भवन म्हणतात, निवारा म्हणतात, निवास म्हणतात. सधन म्हणजे श्रीमंत. द आणि धचा फरक आहे विद्यार्थ्यांनो. सधनचा अर्थ श्रीमंत होतो, सदनचा अर्थ घर होतो. त्यानंतर पहा पुढील प्रश्न. आता विभाग 2 सुरू झालेला आहे. गणित. गणिताचे 25 प्रश्न आहेत 50 गुणासाठी. तर पहा 16वा प्रश्न, 57 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? पहिलाच पर्याय बरोबर आहे, 57 आपल्याला अक्षरी लेखन शोधायचे आहे. 17वा प्रश्न, खालील चित्रातील सर्वात लहान छत्री कोणती आहे? तर पहा लहान छत्री कोणती आहे? 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर पहा 18वा प्रश्न, एका पुस्तकाची किंमत रुपये 10 आहे, तर त्यासाठी 5 रुपयांची एकूण किती नाणी द्यावी लागतील? 5 रुपयाच्या 2 नाणी, 5 दोन्ही 10 रुपये होतात, 2 नाणी, 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे. 19वा प्रश्न पहा, सोबतची आकृती पहा म्हणलेल्या आणि दिलेल्या आकृतीसारखा आकार असणाऱ्या वस्तूचे नाव पर्यायातून शोधा. मोबाईल वर्तुळाकृती आहे का? नाही. बांगडी वर्तुळाकृती आहे. समोसा आहे का? नाही. चाक वर्तुळाकृती आहे. म्हणजेच फक्त ब आणि ड, फक्त ब आणि ड पहा कुठे? 4 नंबरच्या पर्यायामध्ये. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. 20वा प्रश्न, खालपैकी कोणत्या महिन्यात 31 दिवस असतात? जुलै, फेब्रुवारी, सप्टेंबर, जून. फेब्रुवारीमध्ये तर 28 किंवा 29 दिवस असतात. सप्टेंबर महिन्यामध्ये 30 दिवस, जून महिन्यामध्ये 30 दिवस असतात, जुलैमध्ये 31 दिवस असतात. 1 नंबरचा पर्याय बरोबर आहे. 31 दिवसाचे एकूण किती महिने आहेत? 7. आणि 30 महिन्याचे 30 दिवसाचे 4 महिने आहेत आणि 1 महिना आहे फेब्रुवारी 29 किंवा 28चा. अशा प्रकारे हे एकूण वर्षाचे 12 महिने आहेत मुलांनो. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, घड्याळात 4 वाजता मिनिट काटा या अंकावर असेल. 4 वाजता मिनिट काटा कुठे असणार आहे? 12वर असणार आहे. 1 नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर पुढे प्रश्न, एक शतक म्हणजे किती दशक? एक शतक, शतक म्हणजे 100, म्हणजे 2 शून्य असतात. किती दशक हे सांगायचं आहे. मग पहा 10 दशक, 10 दशक म्हणजे एक शतक, 10 दश म्हणजे 10 पुढे एक शून्य आपण लावतो, म्हणून आपल्याला 3 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. पहा मुलांनो, एक शतक म्हणजे किती दशक विचारले आपल्याला, 100ला नाही टिक करायचं आपल्याला. एक शतक म्हणजे 10 दशक असणार आहे. 10 दशक, दशक म्हणजे 10, म्हणजे 10 गुणिले 10 केले की 100 उत्तर येणार आहे. म्हणजे आपल्याला 3 नंबरच्या पर्यायाला टिक करायचं होतं. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, खालपैकी कोणत्या गटातली संख्या उतरत्या क्रमाने लिहिलेल्या नाहीत म्हणलेलं आहे. म्हणजे 3 पर्यायामध्ये उतरता क्रम मांडलेला आहे विद्यार्थ्यांनो. तर आता पहा पर्याय 57, 50, 32, पहा हा उतरता क्रम आहे मोठ्यापासून लहानापर्यंत. 18, 17, 16 हा देखील उतरता क्रम आहे. 43, 23, 13 हे देखील उतरता क्रम आहे. 19, 28, 32 तर पहा चढता क्रम आहे. म्हणजे याच पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे. यामध्ये चढता क्रम दिलेला आहे, बाकीच्या पर्यायामध्ये उतरता क्रम आहेत. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, 61 ते 80 या संख्यामध्ये 7 हा अंक दशक स्थानी असलेल्या एकूण संख्या किती आहे? 67मध्ये 7 येतो, परंतु तो एकक स्थानी आहे म्हणून याला घेता येणार नाही आपल्याला. 70 येणार आहे दशक स्थानी. त्यानंतर 71 ते 79 किती संख्या झाले? हे एकूण 9 संख्या झाले. यामध्ये 7 कुठे येतो? दशक स्थानी येतो. त्यानंतर 80, 80मध्ये 7 नाही आहे, मग हे 9 आणि हे 1 10, अशा एकूण किती संख्या आहेत तर 10 संख्या आहेत. 1 नंबरचा पर्याय बरोबर आहे. 25वा प्रश्न, खालपैकी कोणत्या बेरीजचे उत्तर 15पेक्षा जास्त येईल? मग 9 आणि 5 यांची बेरीज 14 येते, 7 आणि 6 यांची बेरीज येते 13, 4 आणि 8 12 बेरीज येते आणि 8 आणि 9, 8 आणि 8 16 आणि 1 17 येते. म्हणजे 15पेक्षा जास्त उत्तर कशाचं येते तर 4 नंबरच्या पर्यायात येईल, म्हणून यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा सोबतच्या चित्ररूप माहितीचे निरीक्षण करायचं आपल्याला आणि दिलेल्या प्रश्नांचे उत्तर पर्यायातून शोधायचे आहे. तर पहा चित्ररूप माहितीमध्ये काय दिलेलं तुम्हाला? केळी, सफरचंद, जांभूळ, सीताफळ फळे आवडणाऱ्या मुलांची नाव आहे दिले, संख्या दिलेली आहे. सीताफळ हे फळ आवडणाऱ्या मुलांची एकूण संख्या किती आहे? तर पहा सीताफळ किती आहे पहा 1 2 3 4 5, एकूण संख्या किती आहे मुलांची? 5. इथे प्रमाण वगैरे दिलेलं नाही तुम्हाला, 5 या पर्यायालाच तुम्हाला डायरेक्टली टिक करायचं आहे मुलांना. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, खालपैकी योग्य विधान कोणते? एका वर्षात एकूण 6 महिने असतात, हे विधान योग्य आहे का? नाही, कारण एका वर्षामध्ये एकूण किती महिने असतात? 12. एका आठवड्यामध्ये एकूण 8 वार असतात, हे देखील विधान चुकीचं आहे, कारण एका आठवड्यामध्ये 7 दिवस असतात. वैशाख महिन्यात एकूण 30 दिवस असतात, तर पहा हे विधान चुकीचं आहे, कारण वैशाख महिन्यामध्ये एकूण 31 दिवस असतात. मराठी महिन्यामध्ये चैत्र महिना 30 किंवा 31चा असतो आणि त्यानंतर येणारे सलग 5 महिने 31चे आणि राहिलेले 6 महिने 30चे असतात. आणि वैशाख हा दुसरा महिना आहे, म्हणजे त्यामध्ये किती दिवस असणार आहेत? 31 दिवस. म्हणजे हे विधान चुकीचे आहे विद्यार्थ्यांनो. एका दिवसाचे 24 तास असतात, हे बरोबर आहे. 4 नंबरचा पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे, कारण एका दिवसामध्ये 24 तास असतात, हे विधान योग्य आहे.
त्यानंतर पहा 28वा प्रश्न, 7 व 3 हे अंक एकदाच वापरून तयार होणारी सर्वात लहान संख्या कोणती? 7 व 3 एकदाच वापरायचं आपल्याला, म्हणजे 3ला आपल्याला सुरुवातीला घ्यायचं आहे आणि 7ला एककामध्ये, म्हणजे 37 ही संख्या तयार होणार आहे. अगदी सोपा प्रश्न होता मुलांना. तर पुढील प्रश्न पहा, खालपैकी चुकीच्या जोडीचा पर्याय शोधा म्हणलेला आहे. 35 वजा 12, 5तून 2 गेले 3 आणि 3तून 1 गेले 2, बरोबर आहे. 19 आणि 10 29, बेरीज बरोबर आहे. 8तून 3 गेले 5 राहतात, 11 दिले आहे, चुकलेलं आहे. त्यानंतर पहा 16 अधिक 23 बरोबर 39, पहा बेरीज बरोबर आहे 6 आणि 3 9, 2 आणि 1 3 बरोबर आहे. म्हणजे चुकीचं कोणती जोडी आहे? 3 नंबरच्या पर्यायातील, त्यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा प्रश्न, 94 या संख्येच्या दशकस्थानी कोणता अंक आहे? दशकस्थानी पहा कोणता अंक आहे? 9. अगदी सोपा प्रश्न होता मुलांनो. दशकामध्ये 9 हा अंक आहे, एककामध्ये 4 हा अंक येतो. पुढील प्रश्न पहा, खालील आकृतीबंध पूर्ण होण्यासाठी प्रश्नाच्या जागी अनुक्रमे कोणती संख्या येईल? 5, 10, 15. 5चा पाढा तुम्हाला दिलेला आहे 20, मग इथे काय येणार आहे? 25. 5 5 25. 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांनो. अगदी सोपे प्रश्न तुम्हाला विचारलेले आहेत. तर पहा मुलांना, तुम्ही पण तुमचा स्कोअर चेक करायचा आहे. पुढील प्रश्न पहा, सोबाच्या वजाबाकीमध्ये या चिन्हाजागी कोणता समान अंक आहे? तर पहा कोणता समान अंक असणार आहे? 5तून 5 गेले 0 राहतात, 6तून 6 गेले 0, 8तून 8 गेले 0, म्हणजे सगळे पर्याय इथे बरोबर असणार आहेत. यालाच तुम्हाला टिक करायचे, 4 नंबरचा पर्याय बरोबर आहे. 33वा प्रश्न, सागरजवळ 57 मेंढ्या होत्या, त्याने 32 मेंढ्या बाजारात विकल्या, तर त्याच्या एकूण किती मेंढ्या शिल्लक राहिल्या? शिल्लक राहिला म्हणजे काय, आपलं वजाबाकी करायचं आहे. 57 वजा 32 करायचं आहे. 7तून 2 गेले 5, 5तून 3 गेले 2, म्हणजे 25 मेंढ्या त्याच्याकडे शिल्लक राहिल्या आहेत. मग पहा 25 कुठे दिलेलं आहे? 2 नंबरच्या पर्यायामध्ये, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा 34वा प्रश्न, कोणती वस्तू घरंगळत नाही? तर पहा सिलेंडर, बॉल, काडीपेटी आणि चेंडू. तर पहा हे घरंगळणार आहे, दंडगोल आकृती आहे, गोल घरंगळणार आहे आणि हे देखील घरंगळत जाणार आहे. परंतु ही काडीपेटी कशी जाणार आहे? घसरत जाणार आहे, म्हणून आपल्याला याला स्टिक करायचं आहे. कारण याचा आकार कसा आहे? इष्टिका चितीचा, कारण याचा पृष्ठभाग सपाट असतो, म्हणून हे घरंगळत नाही तर घसरतं, म्हणून आपल्याला 3 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. 35वा प्रश्न पहा, एका वर्गात 7 मुले व 6 मुली आहेत, तर त्या वर्गात एकूण किती विद्यार्थी आहेत? 6 आणि 7 मिळून किती झाले? 13. 1 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना. अगदी सोपे प्रश्न विचारले आहेत. त्यानंतर पहा, या संख्यांचा योग्य चढता क्रम कोणता? चढता म्हणजे लहानापासून मोठ्यापर्यंत. 5, 7, 9 हे आहे त्यांचा चढता क्रम. 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर 37वा प्रश्न पहा. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, खालील पर्यायातील अयोग्य जोडीचा पर्याय शोधा. 7 इथे लिहिलेलं आहे आणि 7 इथे पक्षी आहेत, चिमणी आहेत 7, हे बरोबर आहे. 8 8 बॅट आहेत का? 4 आणि 4 हे देखील बरोबर आहे. 9 भोवरे 9 आहेत का? 5 आणि 4 9 हे बरोबर आहे. 6 परंतु पाहिले चेंडू 5च दिलेत, म्हणजे अयोग्य जोडी हीच असणार आहे. यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. 4 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांनो.
त्यानंतर पहा पुढील प्रश्न, आता 38वा प्रश्न पहा. खालील पर्यायातून सर्वात मोठा एकक असणारी संख्या शोधा. सर्वात मोठा एकक पहा कोणाचा आहे? 1093 एकक आहे सर्वात मोठा. 29 या संख्यामध्ये 9 हा एकक सगळ्यात मोठा आहे, म्हणून आपल्याला 3 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, एक अंकी सर्वात मोठी संख्या कोणती? एक अंकी सर्वात मोठी संख्या आहे 9. 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे. 10 ही 2 अंकी असणारे मुलांना, म्हणून आपल्याला काळजीपूर्वक प्रश्न वाचायचा आहे. 40वा प्रश्न पहा, सोबतच्या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण आहेत? त्रिकोण विचारले आपल्याला 1 2 3 4, 4 त्रिकोण इथे दिले आहेत. 1 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना. त्यानंतर पहा विभाग 3 सुरू झालेला. आता इंग्रजीचे प्रश्न 10 प्रश्न आहेत तुम्हाला 10 20 गुणासाठी, 10 प्रश्न 20 गुणासाठी आहेत. पहा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या महिन्याचे स्पेलिंग बरोबर नाही, म्हणजे चुकलेलं स्पेलिंग आपल्याला सांगायचं आहे. JUN जून, जून असतं का असं नाही, JUNE जून असतं, म्हणजे पहिल्याच पर्यायातील स्पेलिंग चुकलेलं आहे, म्हणजे यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. APRIL एप्रिलची स्पेलिंग करेक्ट आहे, JANUARY जानेवारी करेक्ट आहे, AUGUST August देखील करेक्ट आहे, म्हणजे आपल्याला 1 नंबरच्याच पर्यायाला टिक करायचं होतं. 42वा प्रश्न, खालपैकी कोणत्या शब्दाची सुरुवात वेगळ्या अक्षराने झाली आहे? Jacket J, garden G, jeep J, joker J, म्हणजे वेगळं कोणतं आहे? जी. 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे. सोबत चित्र पहा, प्राण्यांचे नाव पर्यायातून शोधा. तर पहा कशाचं चित्र आहे? एलिफंट, काऊ, टायगर का लॉयन? तर पहा हे काय आहे? लॉयन, म्हणून आपल्याला 4 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं होतं मुलांना. हे टायगर नाही तर लॉयन आहे मुलांना. त्यानंतर पहा पुढील प्रश्न 44वा, सोबतच्या आकृती दिलेल्या शब्दाची यमक न जुळणारा शब्द पर्यायातून शोधा. बॉल, कॉल हा यमक जुळतो, टॉल जुळतो, वॉल देखील यमक आहे, परंतु बॅट त्याची यमक आहे का? नाही, म्हणून आपल्याला 2 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे, कारण नसलेलं आपल्याला सांगायचं होतं, न जुळणारं आपल्याला विचारलेलं आहे, म्हणून प्रश्न नीट काळजीपूर्वक वाचायचा आहे. 45वा प्रश्न, खालील शब्दगटातील फ्रूट कोणते? कॅबेज तर व्हेजिटेबल आहे, गुआवा म्हणजे पेरू हे फ्रूट आहे, चिली व्हेजिटेबल आहे, ऑनियन देखील व्हेजिटेबल आहे, म्हणून आपल्याला 2 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. पुढील प्रश्न, सोबतच्या चित्राचे वर्णन करणारा शब्द निवडा. तर पहा हे चित्र कशाचं आहे? To dance, to eat, to cry का स्विम? तर हे डान्सचं चित्र आहे, म्हणून आपल्याला 1 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. 47वा प्रश्न, फार्मर व्यवसायाशी संबंधित चित्र सुद्धा. फार्मर हे डॉक्टर आहे, हा तर सोल्जर आहे, तर पहा इथे फार्मर आहे, म्हणून आपल्याला 3 नंबरच्या पर्यायाला टिक करायचं आहे. 48वा प्रश्न, रिकाम्या जागी वर्णानुक्रमाने येणारी अक्षरे पर्यायातून शोधा. F G H I J K L M, म्हणजे एच आणि के, एच आणि के. तर पहा हे ज्या विद्यार्थ्याचा पेपर होता त्यांनी बऱ्यापैकी ते सॉल्व्ह केलेलं आहे विद्यार्थ्यांनो. 4 नंबरचा पर्याय बरोबर आहे आणि त्याची उत्तरे हे अगदी बरोबर आहेत. 49वा प्रश्न पहा, खालपैकी वाराचे नाव कोणते? Sunday, today, Friday, तर पहा, संडे आणि फ्रायडे. टुडे हे काय आहे? आज, आजला आपण टुडे म्हणतो, परंतु वाराचे नाव कोणते आहेत? संडे आणि फ्रायडे ना. मग कोठे कोणते आहेत ते? ए आणि C. Only A and C. 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांनो. ओनली एला नाही तर ओनली ए अँड सीला तुम्हाला टिक करायचं होतं. त्यानंतर पहा पुढील प्रश्न 50वा. सोबत दिलेल्या शब्दकोड्यामध्ये दोन अर्थपूर्ण शब्द तयार होण्यासाठी या चिन्हाजागी कोणते अक्षर येईल? तर पहा, इथे आपल्याला चित्र पण दिलेलं आहे. LEG leg येणार आहे, EYE I, म्हणजे ई लेटर जर आपण सिलेक्ट केलं तर दोन्ही अर्थपूर्ण शब्द तयार होतात. 4 नंबरचा पर्याय बरोबर आहे. आता हे इंग्रजीचे प्रश्न झाले आहेत. आता हे विभाग 4 बुद्धिमत्ता 25 प्रश्न 50 गुणासाठी आहेत. तर पहा प्रश्न 51वा, खालीलपैकी कोणत्या शब्दात एकूण 4 अक्षरे नाहीत विचारलेलं आहे. सरबतमध्ये 4 आहेत, इमारतमध्ये 4 आहेत, समीरमध्ये 3 आहेत, करवतमध्ये 4 आहेत. मग नसलेला कोणता आहे? 3 नंबरचा पर्याय समीर, कारण याच्यामध्ये 3च अक्षरे दिलेले आहेत. पुढील प्रश्न दिशावर आधारित प्रश्न आहे. जॉन दक्षिणेकडे तोंड करून उभा आहे तर जॉनच्या पाठीमागची दिशा कोणती? तर पहा, दक्षिणेच्या विरुद्ध दिशा कोणती आहे? उत्तर. मग या प्रश्नाचं बरोबर उत्तर 1 नंबरचा पर्याय आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा प्रश्न ते 53 ते 55 साठी सूचना दिली आहे तुम्हाला. पहिल्या पदात दुसरा पद समसंबंधावर आधारित प्रश्न आहे. पहा विद्यार्थ्यांनो, साखरास गोड तर लिंबूची चव कशी असते? साखरेची चव दिलेली आहे तुम्हाला, मग लिंबूची चव कशी असते? आंबट, तुरट, कडू का गोल? तर लिंबूची चव आंबट असते. 1 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांनो. त्यानंतर पहा 54वा प्रश्न, 7 आणि 87 15 दिलेला आहे आणि 49 प्रश्न. मग 87 आणि 15चं काय रिलेशन आहे पाहायचं आहे आपल्याला. 87 15 कसं दिलेलं आहे? 8 आणि 7 यांची बेरीज केलेली आहे मुलांना. 7 आणि 7 14 आणि 1 15. मग अशाच प्रकारे आपल्याला 9 आणि 4 यांची बेरीज करायची आहे. 9 आणि 4 उत्तर किती येतं? 13 येतं. मग पहा 13 आहे का? हो, 4 नंबरच्या पर्यायामध्ये. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज करून इथे पुढचं उत्तर काढलेलं आहे मुलांना. त्यानंतर पहा 55 प्रश्न, चौकोनामध्ये 3 रेषा आणि चौकोनामध्ये त्रिकोण काढले, 3 रेषा त्रिकोण काढलेले आहे. मग आता पहा या चौकोनामध्ये किती रेषा आहेत? 1 2 3 4 5, म्हणजे पंचकोन कुठे आहे पहा बरं आता 3 नंबरच्या पर्यायामध्ये, यालाच तुम्हाला गोल करायचा आहे. त्यानंतर पहा प्रश्न नावात बदल यावर आधारित प्रश्न आहे. पायाला डोळे, डोळ्याला हात, हाताला कान, कानाला नाक म्हटले तर पाहण्यासाठी कशाचा उपयोग कराल? पाहण्यासाठी आपण डोळ्याचा उपयोग करतो, परंतु डोळ्याला काय म्हणलेलं आहे? हात. म्हणजे हात या पर्यायाला तुम्हाला टिक करायचं. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचा पर्याय. 3 नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. 57, पुढील शब्द मालिकेत चुकीचे पद ओळखा. झेंडू, जाई, जुई, मोगरा, पपई, गुलाब. पपई, पपई तर फळाचं नाव आहे ना, बाकीचे सर्व फुलं आहेत, म्हणून आपल्याला 1 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा प्रश्न पुढील, खालील प्रश्न आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब कसे दिसेल ते शोधा म्हणलेलं आहे. पाण्यामध्ये वरचा भाग खाली जातो आणि खालचा भाग वर जातो, असं सरळ हे टोक इथे येणार आहे का? नाही, हे कॅन्सल. त्यानंतर पहा, आता पहा वरचा भाग इथे तिन्ही ठिकाणी खाली गेलेला आहे आणि पाण्यामध्ये डावी उजवी बदल होतं का? नाही. मग हे अशा प्रकारे होणार आहे का बदल? हे दोन्ही चुकलेले आहेत, म्हणजे 2 नंबरचाच पर्याय बरोबर आहे मुलांना, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा गटात न बसणारं पद आपल्याला ओळखायचं आहे. 59वा प्रश्न, गाय म्हैस शेळी घोडा. गाय म्हैस शेळी घोडा, इथे घोडा येणार आहे कारण हे आहेत सगळे पाळीव प्राणीच आहेत, परंतु यामध्ये गाय म्हैस आणि शेळी हे दूध देणारे प्राणी आहेत, तर घोडा नाही, म्हणून आपल्याला 4 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा 60वा प्रश्न, 6 8 7 आणि 2, तर हे तिन्ही समसंख्या आहेत, 7 विषम आहे म्हणून आपल्याला 3 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा इथे पहा चिन्ह दिलेलं आहे आपल्याला, अधिक भागाकार गुणाकार आणि गोल. अधिक आणि गोल हे एकमेकांच्या विरुद्ध आहेत, मग अधिक आणि गोल पहा इथे भागाकार आलेला आहे म्हणजे चुकलेलं आहे. अधिक आणि गोल पहा विरुद्ध येतात, म्हणजे 3 नंबरचाच पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा 62वा प्रश्न, एका सांकेतिक भाषेत सरदार हा शब्द 5 6 7 6 असा लिहितात, वास हा शब्द असा लिहितात, तर त्याच भाषेमध्ये दास हा शब्द कसा लिहाल? मग पहा सरदारमध्ये दा हा 3 नंबरला येतो, मग 3 नंबरला काय आहे? 7 आहे आणि स साठी पहा 5 आहे, म्हणजे 75 असणारे दाससाठी सांकेतिक भाषा. 1 नंबरचा पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा तंतोतंत आकृती म्हणलेलं आहे, तंतोतंत म्हणजे सारखी दिसणारी. मग पहा इथे रेष आहे का मध्ये? नाही, म्हणजे कॅन्सल झालेलं आहे. <coughs> तर पहा अशा प्रकारे आकार नाही आहे आणि हे देखील चुकले, 2 नंबरचाच पर्याय बरोबर आहे मुलांना. त्यानंतर पहा एका बागेमध्ये 11 आंब्याची झाडे आहेत, तर मध्यभागी असणाऱ्या झाडाचा क्रमांक कितवा? मध्यभागीचा क्रमांक कसा काढायचा आपल्याला? एकूण झाडे अधिक 1 भागिले 2, मग 12 भागिले 2 केल्यानंतर उत्तर काय येणार आहे? बे एक बे बेसाही 12, सहावा. मध्यभागी असलेल्या झाडाचा क्रमांक कितवा असणार आहे? सहावा. 1 नंबरचा पर्याय बरोबर आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं, कारण मध्यभागी असलेलं झाड हा 6व्या क्रमांकावर आहे, म्हणजेच काय अर्थ त्याच्या मागे आणि पुढे 5-5 झाडे असणार आहेत, 5 आणि 5 10 आणि ते एक स्वतः 11, अशा प्रकारे एकूण झाडे 11च होतात. अशा प्रकारे हे उत्तर आपल्याला काढायचं आहे. 65वा प्रश्न पहा, वरील अक्षर मालिकेमध्ये ए व ई यांच्या मधोमध येणारे अक्षर कोणते? ए आणि ईच्या मध्यभागी कोणता अक्षर येतो? सी. 1 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांनो. त्यानंतर पहा गटाशी जुळणारं पद आपल्याला शोधायचं आहे, चिमणी, कावळा, पोपट. मग पहा पर्याय वाघ, कबूतर, सिंह, कोल्हा, कोणतं पक्षी असतं इथे? कबूतर. 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे, कारण सगळे पक्षीचे नावे दिलेले आहेत म्हणून आपल्याला पक्षीचं नाव सिलेक्ट करायचं होतं. त्यानंतर पहा 16, 24, 32 आणि प्रश्नचिन्ह. मग पहा 16 8 दोन्ही 16, 8 त्रिक 24, 8 चौक 32, 8 5 40. 1 नंबरचाच पर्याय इथे बरोबर आलेला आहे. पुढील प्रश्न पहा, तर पहा हे ॲरोज कुठे आहेत? उत्तरेकडे. उत्तरेकडून पूर्वेकडे गेले, पूर्वेकडून दक्षिणेकडे, आता पश्चिमेकडे जायला हवं. मग पहा कुठे आहे वर्तुळ आणि पश्चिमेकडे चिन्ह 3 नंबरच्या पर्यायामध्ये. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचे, हे त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पहा 13 ऑक्टोबरला रविवार होता, तर त्याच महिन्यात 21 ऑक्टोबरला कोणता वार असेल? 13मध्ये पहा 7 मिळवायचे आपल्याला. 13मध्ये 7 मिळवलं तर किती आलं? 20. म्हणजे 20 तारखेला देखील काय असणार आहे? रविवार. आपल्याला विचारलं 21 तारखेला, मग कोणता वार असणार आहे? रविवारनंतर सोमवार असणार आहे. म्हणजे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 1 नंबरचा पर्याय मुलांनो. यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. 70 ते 72 सूचना, खालील प्रश्नात प्रश्नाच्या जागी क्रमाने येणारे पद पर्यायातून शोधा. 31 मध्ये 3 मिळाल्यानंतर 34 येतं. 31 अधिक 3 34. 34 मध्ये किती मिळालेलं आहे? 3 मिळालेलं आहे, 37 आले. 37 मध्ये 3 पुन्हा मिळालेलं आहे 40. म्हणजे 40 मध्ये पुन्हा आपल्याला 3 मिळवायचे 43. 43 मध्ये 3 मिळालं तर 46 येतं. म्हणजे या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय आहे? 43, 1 नंबरचा पर्याय. +3ची इथे सिरीज चालू होती विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पाहता पुढील प्रश्न. त्यानंतर पहा 71 प्रश्न. तर पहा या आकृतीचं आपल्याला निरीक्षण करायचं आहे. तर हे जे काही रेखांकित भाग आहे तो एक जागा सोडून पुढे गेलेला आहे, एक जागा सोडून पुढे इथं आलेला आहे. पुन्हा इथली एक जागा सोडून पुढे इथं गेलेलं आहे, इथली सोडून इथे यायला हवं. म्हणजे या ठिकाणी पहा कुठे दिलं 3 नंबरच्या पर्यायामध्ये. यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. पहा पुढील प्रश्न. तर पहा जे चिन्ह मालिका दिली आपल्याला आणि प्रश्नाच्या जागी येणारं आपल्याला पद शोधायचं आहे. तर पहा 4 चिन्ह होते, एक चिन्ह कमी झालेलं आहे, पुन्हा एक चिन्ह कमी झालेलं आहे, 2 राहिले, पुन्हा हे चिन्ह कमी व्हायला हवं. म्हणजे 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे, एक एक चिन्ह कमी होत गेलेलं आहे. त्यानंतर पहा प्रश्नाकृतीची आरशातील प्रतिमा, आरशामध्ये जवळचा भाग जवळ आणि लांबचा भाग लांब जातो. मग आर हा कसा दिसतो आरशामध्ये? उलट. मग अशा प्रकारे इथे दिसणार आहे. मग आता पाहायचं आपल्याला नीट बारकाईने उलट आकृती होणार आहे का नाही, ॲज it is आता आर दिसणार आहे का नाही. मग पहा अशा उलटं होणार आहे का नाही. 2 नंबरचाच पर्याय बरोबर आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. 74वा प्रश्न, शाळेच्या मैदानावर खेळताना 100 रुपये सापडले तर तुम्ही काय कराल? सापडलेले पैसे तसेच खिशात ठेवेन, पैसे घरी घेऊन जाईन, मित्रांना सोबत घेऊन दुकानातून खाऊ आणेन, का शाळेच्या मुख्याध्यापकाकडे नेऊन देईन? 4 नंबरची कृती योग्य असणार आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. शेवटचा प्रश्न पहा, वरील अंक संख्यामालेत 7 हा अंक एकूण किती वेळा आला आहे? 7 पहा, एकदा, दोनदा, तीनदा, 4, 5, 6, 7, 8. 7 हा अंक किती वेळा आलेला आहे? 8 वेळा आलेला आहे. 4 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांनो, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांना आपण आजच्या व्हिडिओमध्ये मंथन इयत्ता पहिली याचं संपूर्ण सोल्युशन पाहिलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, लाईक करत जावा विद्यार्थ्यांनो, लाईक हा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी तुम्हाला कुठल्या प्रश्नाबद्दल डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि कोणी नवीन असाल आपल्या चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आणखीन एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.